नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी. तर बघूयात का कापूस मार्केटचे बाजारभाव. सध्या कापसाला राज्यात काय बाजारभाव आहे डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सध्या जर बघितलं तर सावनेरमध्ये जास्तीत जास्त 7,000 रुपये बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी 800 क्विंटलची आवक आलेली आहे. नंतर पारशिवनीमध्ये जास्तीत जास्त 7,300 रुपये बाजारभाव गेलेला आहे. 520 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. एकंदरीत बघितलं तर ज्या बाजारभावात या ठिकाणी सुधारणा आपल्याला नक्कीच पाहायला मिळत आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. यानंतर अकोटमध्ये जास्तीत जास्त 7,790 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी 1210 क्विंटलची आवक आलेली आहे. म्हणजे अकोटमध्ये जे बाजारभावामध्ये आपल्याला सुधारणा पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे या ठिकाणी 1210 क्विंटलची आवक आलेली आहे, हे सुद्धा आपण लक्षात ठेवावे. नंतर अमरावतीमध्ये जास्तीत जास्त 7,250 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी 64 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. एकंदरीत जे आहे बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. बाजारभाव 8,000 रुपये बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायलाच मिळाले पाहिजे. सर्वांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.